नर्मदे हर, रामकृष्ण हरी, जय इंद्रायणी माऊली. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे त्याचं कारण असं की आपणा सर्वांना ज्ञात आहे, या वर्षी दोन हजार चोवीस मधले माता इंद्रायणीची जी आपली परिक्रमा आहे, प्रदक्षिणा आहे, त्या प्रदक्षिणा संबंधाने आपल्यासोबत हितगुज करायचं आहे, दोन शब्द बोलायचे आहे. तर या वर्षाचं नियोजन आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित करणार आहे. याकरता आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अत्यंत छोटा पण समर्पक व्हिडिओ असणार आहे. मागच्या वर्षी म्हणजे अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी आपण इंद्रायणी मातेची जगामध्ये पहिल्यांदा साधनेच्या माध्यमातून अवतरलेली इंद्रायणी मातेची प्रतिमा फोटो हा आपण एका चित्र चित्रकाराकडून बनवून घेऊन आपण तो जगाच्या समोर ठेवलेला आहे. नवीन नवीन ज्ञानोबा ज्ञानोबारायांनी इंद्रायणी मातेनेच तो सर्व कार्य करून आपल्याकडनं घेतलेला आहे. संत महंतांच्या कृपाआशीर्वादाने, गुरुवार्यांच्या कृपाआशीर्वादाने सर्व काही घडलं आणि या प्रतिमेचं अनावरण सोहळा, आपल्या भाषेत सरळ म्हणायचं म्हटलं तर उद्घाटन सोहळा, असा अनावरण सोहळा आपण जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आपण मागच्या वर्षी तो सोहळा केला आणि त्या प्रतिमेचं जो अनावरण सोहळा जो आहे तो आदरणीय परमपूज्य हरिभक्तीपरायण परमश्री परम आदरणीय गुरुवर्य शांतिब्रह्म मारुती बाबा कोरेकर यांच्या हस्ते, अनेक संत महंतांच्या हस्ते आपण वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आपण तो सोहळा पार पाडल्यानंतर तीच प्रतिमा आपण रथामध्ये घेऊन अनेक भाविकांच्या सानिध्यामध्ये ती प्रदक्षिणा आपण मागच्या वर्षी केलेली आहे. पण या वर्षी सुद्धा आपल्याला कार्य खूप मोठे मोठे अनेक वेगवेगळे कार्य जगामध्ये करायचे आहेत. या राघव नर्मदा परिक्रमाच्या आयोजित याच्यामध्ये आपल्याला अनेक कार्य करायचे आहेत, कारण एक कार्य करून थांबायचं नाहीये. म्हणून असं वाटलं यावर्षी आपल्याला तेवढा वेळ नाहीये, कारण पुढे करणे बहुत आहे, बहुत काम, अनेक कामं त्या ठिकाणी पुढे पडलेली आहेत, म्हणून ते करायचे आहेत. म्हणून असं वाटलं यावर्षी कॅन्सल करावी. पण अनेक भाविकांचे फोन आले की नका कॅन्सल करू नका, काहीतरी तुम्ही नियोजन करा. म्हणून आपण अत्यंत थोड्या दिवसाचा, मागच्या वर्षी तेरा दिवसाचा अनुष्ठान पद्धतीने आपण ती प्रदक्षिणा, ती परिक्रमा इंद्रायणी मातेची केलेली आहे. आणि या वर्षी सुद्धा आपण सगळ्यांच्या आग्रहास्तव, सगळ्यांच्या प्रेमास्तव आपण चार दिवसाची म्हणजे अर्थात तीन दिवसाची ती प्रदक्षिणा असणार आहे. चौथ्या दिवशी त्याची सांगता असेल आणि तिची सुरुवात जी आहे ती श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणावरून सुरुवात करून चौथ्या दिव म्हणजे तिसऱ्या दिवशी आपण पुन्हा आळंदीमध्ये येणार आणि चौथ्या दिवशी सांगता त्याची होणार आहे. म्हणजे त्याची जी तारीख आहे ती तारीख तीस अकरा दोन हजार चोवीस ते तीन बारा म्हणजे तीन बारा डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ही प्रदक्षिणा आपली होणार आहे. या प्रदक्षिणेमध्ये आपण आता नियोजन कसं करणार आहे, तीन चार दिवसाची प्रदक्षिणा मग एवढं फास्ट कसं चालणार, पण तसं नाहीये. आपल्याकडे वेळ नाही, पुढे नर्मदा किनारी अन्नक्षेत्रही सुरू करायचं आहे, कारण त्यालाही आपल्याकडे उशीर व्हायला नको आपल्याला. आणि अनेक सामाजिक कार्य पुढे चालू आहे आपल्या पुढे आहेतच, म्हणून आपण हे दोन तीन दिवसाचा हा उपक्रम ठेवलेला आहे. तर हा जो उपक्रम आहे आपल्यासोबत रथ असणार आहे, इंद्रायणी मातेचा रथ आपल्यासोबत असेल आणि त्याचबरोबर कार असणार आहे. तर सगळ्या कारने ही पूर्ण परिक्रमा आपण करणार आहोत. तर त्या कारने वाहनाद्वारा तर आपण प्रत्येक गाडीला नंबर देणार आहे, प्रत्येक गाडीच्या मागे पुढे प्रत्येक गाडीला नंबर देणार, त्या नंबर प्रमाणेच गाड्या त्या ठिकाणी चालणार आहेत. मग त्या ठिकाणी गाड्या आता सगळ्यांकडे गाड्या असतील असं नाहीये, तर ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्या स्वतःच्या गाड्या आणू शकतात, पण आणि ज्यांच्याकडे नाही त्यांची सुविधा आपण करणार आहोत. ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्या गाडीचा फोटो, गाडीचा नंबर आणि त्या गाडीमध्ये किती जण येणार आहेत ते सुद्धा आपल्याला रीतसर आपल्या व्हॉट्सअपवरती टाकायचं आहे. आणि हे टाकून आपली नाव नोंदणी करायची, प्रत्येकाचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, प्रत्येकाचा व्हॉट्सअप नंबर हा आम्हाला अपेक्षित आहे. आणि आपण नाव नोंदणी ठेव केल्याशिवाय आपल्याला त्यामध्ये सहभागी होता येणार नाही, कारण पुढे जेवण खावण बऱ्याच काही नियोजन आहेत, ते नियोजन सुद्धा आपल्याला व्यवस्थित करता आले पाहिजे. आणि मर्यादा आपण त्या संख्येसाठी ठेवलेली आहे म्हणून मर्यादित भाविक राहतील. त्याच्यामध्ये दोन टाइम जेवण, चहा, नाश्ता ह्या तर सुविधा असणारच आहे, पण रोज आंघोळीसाठी गरम पाण्याची सुद्धा आपण व्यवस्था मागच्याही वर्षी तेरा दिवस पायी परिक्रमा परिक्रमेचा प्रवास होता तरी सुद्धा गरम पाण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था आपण सर्व व्यवस्थित ठेवली होती. रोज जेवणामध्ये चपाती वगैरे ही ठेवलीच होती कंपल्सरी. म्हणून अशा प्रकारचं सगळं नियोजन व्यवस्थित असणार आहे. म्हणून आपल्याला ज्यांना यायचं असेल ते स्क्रीनवरती आपले जे नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती प्रत्येकानं कॉल करायचा आहे. नवे नवे नुसते व्हॉट्सअप नंबरवरती नुसतं मेसेज करून चालणार नाही. ज्यांना माहिती हवी आहे, माहिती घ्यायचे त्यांनी फोन करायचे, फोन करूनच माहिती घ्यायचे आणि आपली नाव नोंदणी करायची. आणि नाव नोंदणी केल्यानंतर आपली सगळी डिटेल्स जी आहे ती मला व्हॉट्सअप नंबरवरती टाकायची आहे. पहिले स्क्रीनवरती जे दोन नंबर दिसतात ते दोनही नंबर त्या ठिकाणी व्हॉट्सअपला आहेत. फोनपे, गुगल पेला सुद्धा दोन्ही नंबर त्या ठिकाणी आहेत आणि तीनही स्क्रीनवरचे नंबर फोन लागतात. कोणत्याही नंबरवरती फोन केला तरी केव्हाही करा, आम्ही तुम्हाला रिप्लाय देण्याकरता, तुमचं समाधान करण्याकरता आम्ही तयार आहोत. म्हणून त्या ठिकाणी ज्यांना यायचं आहे त्यांना नाव नोंदणी करणं मात्र अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. आणि त्याला सेवा शुल्क फक्त अत्यंत सिंपल ठेवलेलं आहे, अगदी चहा पाण्याच्या खर्चा इतकंच. म्हणून शुल्क सुद्धा आपण जास्त ठेवलेलं नाहीये. म्हणून अशा आनंदामध्ये आपण सत्संग वगैरे करत रोज ठिकठिकाणी चालणार आहोत. आणि जी काही आपली मागच्या वर्षाची जी अन्नदाते आहेत, कुणी चहा दिला असेल, कुणी नाश्ता दिला असेल, त्यांनी सुद्धा आपण तयारीत राहायचंय. बऱ्याच भाविकांनी सांगितलं की आम्हाला डावलू नका, खूप छान वाटलं, याही वर्षी तुम्हाला यायचंय, काळजी करू नका, तुमच्याकडे सुद्धा येणार आहोत. पण जरी गाडीने असेल, जरी वाहनद्वारा आपण ही परिक्रमा करत असो तीन दिवसाची, तरी सुद्धा प्रत्येकाकडे चहा पाणी भेट घेऊन प्रत्येकाच्या आम्ही पुढे निघणार आहोत. ज्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करायची आहे त्यांना सुद्धा संपर्क आम्ही करणारच आहोत. म्हणून आपण सगळ्या तयारीमध्ये त्या ठिकाणी राहिलच. म्हणून अशी सुंदर अशा प्रकारची इंद्रायणी मातेची जगात पहिल्यांदा ही आपली परिक्रमा असणार आहे. याच्या आधी परिक्रमा कशा झाल्या काय झाल्या माहिती नाहीये, कारण आम्ही दोघांनी साधनेतून जी साकारलेली नर्मदा इंद्रायणी मातेची परिक्रमा आहे, साधनेतून साकारलेलं हे इंद्रायणी मातेची प्रतिमा आहे, हे जगामध्ये आतापर्यंत नव्हती. जशी माऊ जशी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या माध्यमातून ज्ञानोबारायांची जी प्रतिमा आहे ती हरिभक्तीपरायण संत गुलाबराव महाराज यांच्या माध्यमातून ज्ञानोबाराय आपल्याला कळाले. आणि ही जी संत महात्मे ज्या इंद्रायणी मातेच्या किनाऱ्यावर आहेत, नांदत आहेत, तुम्ही आम्ही वारकरी त्या ठिकाणी नांदतो आहोत, आनंद घेत आहोत, सत्संग करतो, त्या इंद्रायणी मातेची प्रतिमा तुमच्या सर्वांच्या स्नेही असणाऱ्या सीमाताई महाराज आहेर यांच्या साधनेतून ती साकारलेली इंद्रायणी मातेनं तीन वेळेला सारख्याच पद्धतीचा एकच सारखं सारखं तो स्वप्न दृष्टांत देऊन ती अवतीर्ण त्यातून झालेली आहे. म्हणून जगातली ही मागच्या वर्षाची पहिली परिक्रमा होती. त्याच्या अगोदरही आम्ही परिक्रमा दोघं पती पत्नी पायी परिक्रमेत गेलोच होतो. सगळं स्वतः अनुभवातून, असं नाही का कुणाचं काहीतरी पत्रिका बघितली, कुणाचं ऐकले आणि मग आपण परिक्रमेला निघालो असं नाहीये. त्याच्यामध्ये कष्ट दोघाही पती पत्नींचे आमचे आहेत आणि येथेच सगळी माहिती आम्ही स्वतःहून काढली आहे, सगळ्यां तो मार्ग काढलेला आहे, त्या मार्गाद्वारा ही परिक्रमा केलेली आहे, झालेली आहे. नवे नवे आम्ही केले नाही, आम्ही त्यात निमित्त कारण आहोत. कारण संत महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने इंद्रायणी मातेने सर्व करून घेतलेले आहे. इंद्रायणी मातेच्या नर्मदा माईच्या कृपेने ही सगळं कार्य झालंय. आणि याही वर्षी अशाच पद्धतीची पहिली ही परिक्रमा गाडीद्वारा वाहनाद्वारा राघव नर्मदा परिक्रमा आयोजित ही पहिली इंद्रायणी मातेची वाहनद्वारा परिक्रमा असेल. म्हणून अशा प्रकारचे हे सत्कार्य जे आहे आपलं वारंवार चालूच राहणार आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला ही परिक्रमा करायची आहे. ज्यांना ज्यांना यायचंय, अत्यंत दिवस थोडे राहिले आहेत म्हणून लवकरात लवकर आपल्याला संपर्क करायचा आहे, कारण मर्यादा आपण त्याला थोडी ठेवलेली आहे. नाहीतर मग तुम्ही म्हणाल का आता आम्हाला येऊ द्या, आणि जर आपली मर्यादा संपून गेली आणि तुम्ही जर म्हटलं तर आम्हाला येऊ द्या तर आमचा नाविलाज असणार आहे त्या ठिकाणी. म्हणून ज्यांना यायचंय त्यांनी पुन्हा एकदा सांगेल, स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, प्रत्येकाचा व्हॉट्सअप नंबर, नाव नोंदणी आणि <clears throat> स्वतःची जर गाडी आणत असाल तर त्या गाडीचा नंबर, गाडीचा फोटो, त्याला कारण बॅनर पण आपले छोटे छोटे बनवायचे आहे, गाडीला नंबर सुद्धा द्यायचे आहेत, म्हणून क्रमशः प्रत्येकाच्या गाड्या चालणार आहेत, याचीही प्रत्येकाने नोंद घ्यायची आहे. न भूतो ना भविष्यती अशा प्रकारची ही सुद्धा इंद्रायणी मातेची परिक्रमा तिथे असणार आहे. म्हणून जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबतो. पुढील नियोजन पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळतील आणि याचा आपण स्वतंत्र एक ग्रुप बनवणार आहे, त्या ग्रुपवरती राहिलेली सर्व माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिली जाईल, म्हणून त्याची चिंता नसावी. मग कुठे यायचं, कसं जमायचं, कशी परिक्रमाला आपण कुठून निघणार, काय निघणार, हे सगळं तुम्हाला ग्रुपद्वारे माहिती होणार आहे. ही चिंता आपल्याला करायची नाही. म्हणून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, जय इंद्रायणी माऊली, नर्मदे हर.